कर्क राशीच्या जातकांनो, आजची पहाट तुमच्यासाठी केवळ एक नवीन दिवसाची सुरुवात नसून नशिबाच्या एका अत्यंत गूढ आणि धोकादायक वळणाची नांदी आहे. आज ग्रह नक्षत्रांची अशी काही विचित्र युती होत आहे जी तुमच्या स्थिर आयुष्यात अचानक मोठी उलथापालथ घडवून आणू शकते. तुमच्या आसपास अशा काही गोष्टी अदृश्य शक्ती सक्रिय झाल्या आहेत ज्या तुमच्या सुखाला आणि प्रतिष्ठेला ग्रहण लावण्याच्या तयारीत आहेत. आज तुमच्या घराच्या उंबरठ्यावर नेमके कोणते संकट उभे आहे आणि नियती तुम्हाला कोणते संकेत देत आहे हे समजून घेणे अनिवार्य आहे. एक छोटीशी चूक तुम्हाला कधीही न भरून निघणाऱ्या खाईत लोटू शकते. कर्क राशी, तुम्हाला विशेष सावध राहण्याचा आज इशारा दिला आहे, कारण आज तुमची एक छोटीशी कायदेशीर चूक किंवा सरकारी नियमांकडे केलेले दुर्लक्ष तुम्हाला थेट पोलीस कोठडीच्या उंबरठ्यावर नेऊन उभे करू शकते. आजचा दिवस असा आहे की जिथे बुद्धी भ्रष्ट होऊ शकते आणि घाईत घेतलेला गुंतवणुकीचा एक चुकीचा निर्णय तुमच्या आयुष्यभराची पुंजी क्षणात मातीत मिळवू शकतो. ज्यांच्यावर तुम्ही आजवर जीवापाड विश्वास ठेवला त्यांच्याच मनात आज तुमच्या विरुद्ध काहीतरी भयंकर कारस्थान शिजत असण्याची दाट शक्यता आहे. ही वेळ तुमच्यासाठी एखाद्या मोठ्या आघात करून जाईल अशी भीती वर्तवण्यात आली आहे. कर्क राशी, तुमच्या कुंडलीत आज निर्माण झालेला हा काळ असा आहे जो केवळ तुमच्या संपत्तीवरच नाही तर तुमच्या आरोग्यावर आणि मानसिक शांततेवरही घाला घालू शकतो. मनात वारंवार येणारी अस्वस्थता ही केवळ तुमची भीती नसून येणाऱ्या मोठ्या वादळाची ती पूर्वसूचना असू शकते. तुमच्या राशीवर आज कोणाचीही वक्रदृष्टी आहे आणि कोणता गुप्त उपाय तुम्हा तुम्हाला या विनाशाच्या गर्तेतून बाहेर काढू शकतो हे रहस्य जाणून घेणे तुमच्यासाठी आता काळाची गरज बनले आहे. कर्क राशी, आज चंद्राचे भ्रमण तुमच्या राशीतच असले तरी सूर्याची मकर राशीतील स्थिती आणि शनीची वक्रदृष्टी तुमच्या आर्थिक स्थिरतेला सुरुंग लावू शकते. आज तुमच्या धनस्थानी असलेले ग्रह तुम्हाला विनाकारण खर्च करायला प्रवृत्त करतील. तुमच्या खिशातून पैसा अशा मार्गाने बाहेर पडेल ज्याचा तुम्ही कधी विचारही केला नसेल. आज ग्रहांची चाल ही तुमच्या संचित धनासाठी अत्यंत घातक ठरू शकते, ज्यामुळे आज प्रत्येक रुपया खर्च करताना तो शेवटचा आहे असे समजूनच खर्च करा. कर्क राशी, आजचा दिवस आर्थिक व्यवहारांसाठी एखाद्या विखारी सापळ्यासारखा आहे. जर तुम्ही आज कोणाला कर्ज दिले तर तो पैसा परत मिळण्याची शक्यता जवळजवळ शून्य आहे. इतकेच नाही तर भागीदारीच्या व्यवसायात असलेल्या लोकांसाठी आजचा काळ अत्यंत संकटाचा आहे. तुमच्या जोडीदाराच्या एका चुकीच्या निर्णयामुळे किंवा गुप्त व्यवहारामुळे तुमची आर्थिक पत रसातळाला जाऊ शकते. आज बाजारात मोठी गुंतवणूक करणे किंवा मार्केटमध्ये पैसे लावणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेण्यासारखे आहे, कारण ग्रहाची स्थिती आज तुम्हाला मोठ्या तोट्याच्या खाईत ढकलण्यासाठी सज्ज आहे.
कर्क राशी वर्तवलेल्या भविष्यवाणीनुसार आज तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यापारात पैशांची चोरी किंवा फसवणुकीची दाट शक्यता आहे. तुमची आर्थिक स्थिरता बिघडवण्यासाठी तुमचे स्पर्धक आज कोणत्याही थराला जाऊ शकतात. एखादा जुना व्यवहार जो तुम्हाला फायदेशीर वाटत होता तोच आज तुमच्या गळ्यातील फास बनण्याची भीती आहे. जोपर्यंत सूर्यास्त होत नाही तोपर्यंत कोणत्याही मोठ्या करारावर स्वाक्षरी करू नका. आजची ही आर्थिक अनिश्चितता तुमच्या मानसिक शांततेचा बळी घेऊ शकते. त्यामुळे संयम ठेवा आणि नशिबाचा हा आर्थिक फेरा संपेपर्यंत सावध पावले टाका. कर्क राशी तुमच्या कुंडलीत आज निर्माण झालेला हा काळ असा आहे जो केवळ तुमच्या संपत्तीवरच नाही तर तुमच्या आरोग्यावर आणि आत्मविश्वासावरही मोठा घाला घालू शकतो. आज तुमच्या राशीवर आश्लेषा नक्षत्राचा जो नकारात्मक प्रभाव पडणार आहे तो तुमच्या शरीरात अचानक व्याधी निर्माण करू शकतो. विशेषतः पोटाचे विकार, विषबाधा किंवा छातीत धडधड होण्यासारखे प्रकार आज घडू शकतात. आज शरीराकडे केलेलेही थोडेसेही दुर्लक्ष तुम्हाला हॉस्पिटलच्या खाटेपर्यंत नेऊ शकते. तुमच्या आरोग्याची ही बिघडलेली स्थिती तुम्हाला मानसिकदृष्ट्या इतके कमजोर करेल की तुम्हाला साध्या निर्णयांमध्येही भीती वाटू लागेल. कर्क राशी मनात वारंवार येणारी अस्वस्थता आणि छातीत होणारी धगधग ही केवळ तुमची भीती नसून येणाऱ्या मोठ्या संकटांची ती पूर्वसूचना असू शकते. आज तुम्हाला सतत असे वाटत राहील की कोणीतरी तुमचा पाठलाग करत आहे किंवा तुमच्या विरुद्ध काहीतरी वाईट घडणार आहे. हा केवळ भ्रम नसून तुमच्या कुंडलीतील ग्रहांचे दोष तुमच्यावर हा मानसिक दबाव टाकत आहेत. आज रात्री झोपताना किंवा प्रवासात असताना तुम्हाला विलक्षण नकारात्मक अनुभव येऊ शकतात. तुमच्या मनातील ही भीती तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम करेल, ज्यामुळे तुमचे शत्रू अधिक प्रबळ होण्याची शक्यता आहे. कर्क राशी तुमच्या राशीवर आज नेमकी कोणाची वक्रदृष्टी आहे आणि कोणता गुप्त शत्रू तुमच्या विनाशाची वाट पाहत आहे हे रहस्य आता उघड होणार आहे. तुमच्या ओळखीतीलच अशी एक व्यक्ती आहे जी बाहेरून गोड बोलते पण जिच्या मनात तुमच्याबद्दल कालकूट विष भरलेला आहे. हा शत्रू तुमच्या घरातील किंवा कामाच्या ठिकाणचा एखादा जुना द्वेष मनात ठेवून बसलेला माणूस असू शकतो. आज हा गुप्त शत्रू तुम्हाला अशा वळणावर आणून सोडेल जिथे तुम्हाला कोणाचीच मदत मिळणार नाही. या विनाशाच्या गर्तेतून बाहेर पडण्यासाठी दिलेला उपाय आणि या भीतीदायक फेऱ्यातून मुक्ती मिळवण्याचे मार्ग जाणून घेण्यासाठी नक्कीच पहा. कर्क राशी जी तंत्र, मंत्र आणि नकारात्मक शक्तीच्या प्रभावासाठी अत्यंत संवेदनशील मानली जाते. आज रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंतही तिथे असल्यामुळे तुमच्या आसपासच्या वातावरणात एक प्रकारचे अनामिक दडपण जाणवेल. कर्क राशी अकरा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत पुष्य नक्षत्राचा प्रभाव असला तरी त्यानंतर लागणारे आश्लेषा नक्षत्र हे सर्प नक्षत्र मानले जाते. हे नक्षत्र तुमच्या राशीसाठी अशा फासासारखे आहे जे तुमच्या विचारांना आणि बुद्धीला पूर्णपणे जखडून टाकू शकते, ज्यामुळे तुम्ही स्वतः स्वतःचे नुकसान करून घ्याल. कर्क राशी सर्वात प्राणघातक आणि धोकादायक काळ कोणता आहे यावर शिक्कामोर्तब केले आहे.
आज दुपारी चार वाजून सेहेचाळीस मिनिटं ते सहा वाजून नऊ मिनिटं या काळात राहू काळ असणार आहे. कर्क राशी, आज तुम्ही जर क्रोधाच्या भरात जोडीदाराला काही अपशब्द वापरले तर ते शब्द तुमच्या नात्याचा अंत ठरू शकतात. ही वेळ सावरण्याची आहे, भांडण्याचे नाही हे लक्षात ठेवा. कर्क राशी, प्रेमसंबंधांमध्ये वावरणाऱ्या लोकांसाठी आजचा काळ एखाद्या अग्निपरीक्षेसारखा आहे. तुमच्या प्रेमात आज एक एखादा जुना गैरसमज किंवा कोणाचे तरी बाहेरचे कारस्थान काहूर माजवू शकते. आज तुमच्या प्रिय व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल संशयाचे बीज पेरले जाण्याची शक्यता आहे. या संकटातून तुम्हाला केवळ सूर्यदेवाची शक्तीच वाचवू शकते. आजच्या दिवशी तांब्याच्या कलशात थोडे अक्षदा आणि लाल फुलं टाकून सूर्यदेवाला अर्घ अर्पण करा. अर्घ अर्पण करताना ओम सूर्याय नमः या मंत्रांचा उच्चार करा. सूर्याचे तेज तुमच्या राशीवरील आलेले नकारात्मकतेचे सावट दूर करेल. जर तुम्हाला शक्य असेल तर आज गरिबांना गव्हाचे किंवा गुळाचे दान करा, ज्यामुळे तुमच्यावरील आलेले मोठे अरिष्ट टळू शकेल. कर्क राशी, हे शब्द लक्षात ठेवा. संकटे कितीही मोठी असली तरी तुमची सतर्कता, शुद्ध आचरण आणि देवाची भक्ती तुम्हाला या विनाशाच्या गर्तेतून सुखरूप बाहेर काढू शकते. आज नकारात्मक विचारांना मनात थारा देऊ नका, कारण तुमचे मन जेवढे कमकुवत होईल तेवढा ग्रहांचा प्रकोप वाढेल. आजची चेतावणी आहे, हे उपाय जर तुम्ही श्रद्धेने पाळले तरच तुम्ही उद्याचा दिवस सुखाचा पाहू शकाल. नेहमी सकारात्मक राहा आणि येणाऱ्या काळाला धैर्याने सामोरे जा. लक्षात ठेवा, जो सावध राहतो त्याचे रक्षण साक्षात परमेश्वर करतो. कर्क राशी, आज जे काही संकेत आणि इशारे दिले आहेत ते केवळ तुम्हाला घाबरवण्यासाठी नसून तुम्हाला येणाऱ्या संकटांपासून सावध करण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, नियती फक्त त्यांनाच साथ देते जे काळाची पावले ओळखून स्वतःमध्ये बदल घडवतात. आजचा दिवस तुमच्यासाठी संयम, श्रद्धा आणि सतर्कतेची एक मोठी परीक्षा आहे. जर तुम्ही सांगितलेले हे उपाय श्रद्धेने केले आणि आजच्या त्या धोक्याच्या काळात स्वतःवर नियंत्रण ठेवले तर साक्षात काळही तुमचे काही वाकडे करू शकणार नाही. तुमच्या कर्माची शुद्धता आणि देवावरील विश्वास हीच तुमची खरी ढाल ठरणार आहे. कर्क राशी, आजच्या या गंभीर परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मनात कोणताही संशय ठेवू नका. सूर्यदेवाची उपासना करा आणि आपल्या वाणीवर ताबा ठेवा. आजची ही रात्र जरी भयावह वाटत असली तरी उद्याची पहाट तुमच्यासाठी आनंदाचा प्रकाश घेऊन येईल. जर तुम्ही आज दिलेली ही चेतावणी गांभीर्याने घेतली तरच. आज कोणाचेही मन दुखावू नका आणि कोणत्याही अनैतिक मार्गाचा अवलंब करू नका, कारण आजचे एक चुकीचे पाऊल तुम्हाला अनेक वर्षे मागे नेऊ शकते. कर्क राशी, तुमच्या जीवनातील ही संकटे कायमची दूर व्हावीत आणि स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहावी हीच ईश्वराचरणी प्रार्थना.